नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 2 जुलै रोजी पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढतोय. विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 2 जुलै रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. तर मित्रांनो, 2 जुलै रोजीचे सकाळचे जर वातावरण बघितले तर किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. रत्नागिरी जिल्ह्याकडे देखील मध्यम स्वरूपाचा राहील, मात्र पूर्व भागाकडे या ठिकाणी जोरदार पाऊस बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. जोर जास्त आहे या ठिकाणी. माखजन, कोयना, पाटण या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, तर गुहागर, चिपळूण, खेड, दापोली या ठिकाणी जोरदार पाऊस देखील पुढील 24 तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. सकाळच्या दरम्यान 2 जुलैला प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. तर मित्रांनो, रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं तर रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिती, लवासा जोरदार पावसाची शक्यता आहे. शिरगाव, कोलवण, आंबेवानी, सुधागड, नागोठाणा, रोहा, काशी, रेवदंडा सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी सकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. पुढील 24 तासामध्ये जोर या ठिकाणी जास्त राहील. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, खोपोली, कासमत हा जो काही परिसर आहे, शिरवली सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी देखील जोर जास्त आहे. कुसर, कर्जत, पेठ, नेरळ, मुरबाड, आंबेगाव तसंच बदलापूर या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये सकाळच्या दरम्यान आहे. पनवेल, नवी मुंबई, उरण, मुंबई, वरळी, कोळीवाडा, खिचनवाडा, ओमवाडी, मीरा भाईंदर, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर सर्वत्र या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये सकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. पालघर जिल्ह्याकडे जर बघितले तर पुढील 24 तासामध्ये सकाळच्या दरम्यान जोर कमी आहे, हलक्या मध्यम सरी. नाशिक जिल्ह्याच्या काही भागांमध्ये हलक्या मध्यम सरी सकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकते. नाशिक, सिन्नर, निफाड भाग बदलत हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. नाशिकच्या काही भागामध्ये नाशिककडे जोर थोडा कमीच आहे. सापुतारा, वणी या ठिकाणी देखील अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते, जोर कमी आहे नाशिककडे. तर मित्रांनो, बाकी भागाकडे बघितलं तर सकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता फार काही नाही, ढगाळ वातावरण जास्त राहील. अमरावती, नागपूर, गोंदियाच्या काही भागांमध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकते सकाळच्या दरम्यान. तसेच वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे दुपारनंतर. दुपारनंतर काही भागांमध्ये विजांचा गडगडाट तर जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील आहे. किनारपट्टीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये दुपारनंतर जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा सर्वत्र मध्यम सरींची शक्यता आहे. राजापूरकडे जोर थोडा वाढलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सिंधुदुर्गपेक्षा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो पुढील 24 तासामध्ये. तर या ठिकाणी दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे सिंधुदुर्ग या ठिकाणी. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी जोर जास्त आहे. माखजन, कोयना, पाटण, गुहागर, हेदवी तसंच मार्गताम्हाणे, चिपळूण, सानवाडा जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. दादोल, दागाव, खेड, दापोली, प्रतापगड, केलसी, मानगड सर्वत्र या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे.
गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तर रायगड जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरचं वातावरण बघितलं तर बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. भाग बदलत तुरळक ठिकाणी जोरदार होऊ शकतोय. या ठिकाणी जोर थोडा जास्त राहील. नागोठाणा, सुधागड, शिरगाव, कोलवण, आंबेवानी या काही परिसरामध्ये, अलिबाग, पेण, खोपोली, कासमत, नेरळ या ठिकाणी दुपारनंतर बऱ्याच भागामध्ये मध्यम सरींची शक्यता, हलक्या मध्यम सरी. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर हलक्या मध्यम सरी. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर सर्वत्र या परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकते. जोर थोडा कमी झालेला बघायला मिळू शकतो या ठिकाणी. तर मित्रांनो, दुपारनंतर पुढील 24 तासामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये त्र्यंबक, इगतपुरीकडे जोर थोडा जास्त आहे. तसेच वणी, निफाड, सापुतारा या ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. मनमाड, येवलाकडे अधूनमधून हलक्या सरी तुरळक भागामध्ये बघायला मिळू शकते. बाकी भागाकडे पावसाची शक्यता कमीच आहे. आणि अहिल्यादेवी नगरकडे जर बघितलं तर पुढील 24 तासामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. विजांचा गडगडाट, हलक्या मध्यम सरी. श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी, कोपरगाव या ठिकाणी अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतो. अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काडा या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. जामखेड, कर्जत, शेवगाव, श्रीगोंदा सर्वत्र या ठिकाणी विजांचा गडगडाट राहील. तर भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. पुणे जिल्ह्याकडे मात्र जोर जास्त आहे. जुन्नर, मंचर, चाकणकडे मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतोय. सासवड तसंच लोणंद, फलटण, बारामती या ठिकाणी मात्र जोर कमी आहे. पुणे जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. दायरी, सोनापूर, सुसगाव, पुनावली हा जो काही परिसर आहे या ठिकाणी जोर थोडा जास्त राहील. लोणंद, फलटण, बारामतीकडे अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. पुढील 24 तासामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतोय. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, साताराकडे जर बघितलं तर साताराकडे पावसाचा जोर आहे. सातारामध्ये या ठिकाणी जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. मेदा, वसुटपोठा, जो काही परिसर आहे, सौराट, अरळ, शिशिंगा, वर्डे या ठिकाणी जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, सोलापूरकडे जर बघितलं तर सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये पुढील 24 तासामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही सोलापूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर मित्रांनो, सोलापूरमध्ये पावसाचा जोर थोडा वाढत आहे. दुपारनंतर सोलापूरच्या उत्तर भागाकडे काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. वैराग, बार्शी, परांडा, कुर्डुवाडी या परिसरामध्ये. सांगली आणि कोल्हापूरकडे जर बघितलं तर सांगली कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी आहे. कोल्हापूरकडे जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो. पुढील 24 तासामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जोरदार पावसाची शक्यता कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर या परिसरामध्ये आहे. कोकरूड, मलकापूरकडे देखील जोरदार पाऊस. परोळा, संगोळी, इस्पुर्ली, कागल हा जो सर्व काही परिसर आहे जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी पुढील 24 तासामध्ये. रात्रीच्या दरम्यान देखील या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतोय कोल्हापूरमध्ये. आणि किनारपट्टीला रात्रीच्या दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. रात्रीच्या दरम्यान किनारपट्टीला जोर जास्त बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील पुढील 24 तासामध्ये. तर दुपारनंतर अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकताय. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही छत्रपती संभाजीनगरमध्ये, अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. आणि जालना जिल्ह्याकडे जर बघितलं तर जालना जिल्ह्यामध्ये दुपारनंतर काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. तर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे.
तर पानवाडी, तानवाडी, तर वडी, गुजरा, मजगाव, शेवता या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, मंगरुळकडे विजांच्या गडगडाटासह हलक्या मध्यम स्वरूपाचा. कोकरमऊ, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तसंच या ठिकाणी धारूर, केज, येळंब, चौसाळा विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. धाराशिवमध्ये पुढील 24 तासामध्ये कळंब, मासा, तारकल हलक्या मध्यम सरी, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलिम, तुळजापूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे मध्यम स्वरूपात. लातूरमध्ये जर बघितलं तर लातूरच्या बऱ्याच भागामध्ये लातूर, औसा, निलंगा, शोणतपाल, उदगीर विजांचा गडगडाट मध्यम सरींची शक्यता आहे. या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो या ठिकाणी पावसाचा जोर जास्त वाढत आहे रात्रीच्या दरम्यान आणि दुपारनंतर या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार पाऊस जास्त बघायला मिळू शकतोय लातूरमध्ये. तसंच या ठिकाणी परभणीमध्ये विजांचा गडगडाट जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 24 तासामध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी या परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. पूर्णा, बासमत, अर्धापूर, मुखेड, भोकर तसेच लोहाबुजुर्ग, कवठा, नरसी, पेटुंबरी सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पावसाची शक्यता आहे पुढील 24 तासामध्ये. भोकर, हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा जोरदार पाऊस राहील या ठिकाणी. हिंगोलीकडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो आता विदर्भामध्ये बघूया काय परिस्थिती आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये जर बघितलं पुढील 24 तासामध्ये तर नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून हलक्या सरी, तर दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता कमी आहे. मात्र नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे. विजांचा गडगडाट जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. भंडारा जिल्ह्याच्या देखील उत्तर भागाकडे वारथी, चिखली, मौदा, धर्मापुरी, वारशा, सोली, कंधारी जोरदार पाऊस शक्यता आहे. गोंदियामध्ये विजांचा गडगडाट मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. गडचिरोलीकडे मात्र जोर वाढत आहे. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पाऊस. गडचिरोली, मूल, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड सर्वत्र विजांचा गडगडाट जोरदार पाऊस शक्यता आहे. चंद्रपूरकडे देखील जोर जास्त बघायला मिळू शकतोय. राजुरा, चंद्रपूर, भद्रावती विजांचा गडगडाट जोरदार पाऊस शक्यता चंद्रपूरमध्ये असून पांढरकवडा या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्याकडे जर बघितलं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये आहे. यवतमाळमध्ये पांढरकवडा, क्याप, रोई, दिग्रस, दारव्हा, नेरी, यवतमाळ सर्वत्र या विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि वर्धा जिल्ह्याच्या दक्षिणेला देखील जोरदार पाऊस हिंगणघाट, वाडनेर, वाडकीपुणे या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो अमरावतीमध्ये पुढील 24 तासामध्ये जर बघितलं तर अमरावतीमध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. अधूनमधून हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकतं. अमरावतीकडे जोर थोडा कमी आहे अमरावतीमध्ये. अकोलामध्ये जर बघितलं पुढील 24 तासामध्ये तर दुपारनंतरचे वातावरण अकोलामध्ये बऱ्याच ठिकाणी ढगाळ राहील. मात्र अकोलामध्ये दक्षिणेला काही ठिकाणी विजांचा कडकडाट बघायला मिळू शकतो पुढील 24 तासामध्ये. वाशिम जिल्ह्यामध्ये मात्र जोरदार पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये. दुपारच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते. जोरदार पाऊस राहील रात्रीच्या दरम्यान. रात्रीच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वाशिम, रेठाळ, रिसोड, मरसूळ, मालेगाव, मंगळूरपूर, कारंजा, खेरडा या परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो, बुलढाणाकडे जर बघितलं पुढील 24 तासामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. बुलढाणामध्ये जोर कमीच बघायला मिळू शकतोय, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे जर बघितलं तर पुढील 24 तासामध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकतं. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. पुढील 24 तासामध्ये एकंदरीत बघितलं तर जास्त भागामध्ये वातावरण कोरडेच राहील. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे, धुळे जिल्ह्याकडे जर बघितलं तर पुढील 24 तासामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फार काही नाही. अधूनमधून हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. नंदुरबारमध्ये देखील बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडेच राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र हलक्या सरी जास्त भागामध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये पुढील 24 तासामध्ये म्हणजेच 02 जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहील असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.